आम्ही सर्व डम्पिंग यार्डचे कर्मचारी आहे, घनकचरा व्यवस्थापक. आमचे आज 3.5 महिने झाले पेमेंट नाही झाले सर. आम्हाला सीओ म्हणते का तुमच्या सुपरवायझरला चेक दिला, आज सुपरवायझर म्हणते का चेक नाही दिला, तर आम्ही मजूर आहे ना, कुठं मागायचं पेमेंट? 8 दिवस झाले. आम्हाला फक्त सीओ असं म्हणजे म्हणते का मी चेक देऊन चुकलो, मला तुम्ही काही बोलू नका. सुपरवायझर म्हणते त्यांनी चेक नाही दिला. आम्ही कोणाकडे समस्या मांडाव? आमचं निवारण कोण करत? आम्हाला कोणीच काय म्हणते हे नाही देऊन राहिले प्रोत्साहन इथे. परिस्थिती खूप डाऊन आहे सर. आम्हाला ना एक घरामध्ये राशन आहे, मुलांची आम्हाला आता परीक्षा फी भरायची आहे. हा घर पूर्ण हे होऊन गेलं तरी काही आम्हाला हे नाही पेमेंटचं. आज देतो उद्या देतो, आम्हाला तारीखवर तारीख देऊन राहिले, पण पेमेंट करायची काहीच त्याची उम्मीद नाही आहे. सीओ म्हणते तुमच्या मालकाने आम्ही पूर्ण काय म्हणते हे दिलं कॉन्ट्रॅक्टचं, तसं सीओ म्हणते तुमचा मालक पाहत बसत, मालक एका दिवसाचा येऊन नाही पाहत. मग आम्ही जाऊ तर कोणाकडे जाऊ? लेबर असंच आहे का? जिथे लागन तिथेच मागन ना पेमेंट. आणि ते तर ते आम्हाला घरी पण बसवलं, रोजगारी मधून काढून टाकल्यासारखं केलं. आज 2 हप्ते झाले आम्हाला पेमेंट तर नाहीच आहे, पण बेरोजगार करून बसवलं घरी. आज 7 वर्ष होऊन गेले तेच कामामध्ये आम्हाला बाहेर कोणी मजुरी देत नाही आहे. आम्ही कराव काय? पेमेंटही नाही, मजुरी नाही, खाव खाव तसंच आहे, तसाच विषय आहे हा.
मी पेमेंटची मागणी काढतो म्हणून करत आहो म्हणून आम्हाला काम रोजगार हे पूर्ण आमच्याकडून घेऊन घेतलं आणि आम्हाला कामावर काही ठेवलं नाही त्यांनी. कामावर नाही ठेवत आहे आणि पैसे नाही देत आहे. आम्ही मजूर आहे. आता आम्ही का घेणार आहोत पैसे? आज आमचा पेमेंट जर उद्या झाला नाही तर आम्ही आमच्या याच्यावर उतरू. आम्ही आमच्या अवकातीवर उतरून आम्ही काही करू उद्या. आमचा पेमेंटचा जर निकाला लावला नाही, आम्ही आमच्या मनात येईन तसं करू.
याच्या बाबतीत हा इतिहास फार मोठा आहे. गेल्या 8 वर्षापासून एक नागपूरची एजन्सी आहे जे मोठ्या राजकीय पुढाऱ्याची आहे, त्याला हे काम देण्यात आलं. जवळपास वर्षाचे 8 कोटी रुपये तो वर्धा नगर परिषदमधून नेतो, म्हणजे 50 ते 60 लाख रुपये नगर परिषदतून नेल्यावरही तो मजुराचं पेमेंट करत नाही, घंटा गाडीच्या ड्रायव्हरचं पेमेंट करत नाही, ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकायची व्यवस्था नसते. त्यामुळं शहरामध्ये 8-8 दिवस घंटागाडी वार्डात फिरत नाही आणि पूर्ण वर्धा शहर कचरामय झालेला आहे. आज प्रभागामध्ये ॲग्रीमेंटमध्ये असं आहे करारनाम्यात की एक दिवस जर घंटागाडी आली नाही प्रभागात तर 5,000 रुपये दंड लावायचा आहे. पण आजपर्यंत हे दंड आकारला याच्यासाठी जात नाही का अधिकारी ह्या मोठ्या प्रतिनिधी पुढाऱ्याला घाबरते. हे बीजेपीचा फार मोठा पदाधिकारी आहे ज्याचा हा ठेका आहे आणि यांनी 8 वर्षात 64 कोटी रुपये इथून नेले आहे वर्धा नगरपालिकेमधून. आणि हे गरीब वर्ग बघा, हे खायला मोहताज केले यांनी. म्हणून यांनी या 2 दिवसामध्ये यांचं पेमेंट करा, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाकडून आम्ही याच्यात तीव्र आंदोलन करू.